नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवार. आजही तुरीच्या भावामध्ये अनेक बाजार समितीमध्ये आपल्याला दरवाढ पाहायला मिळाली, पण संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय तुरीला भाव पाहूयात वेळ न लावता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बाबुळगाव. आवक आहे एक हजार बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा नऊ हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे दोनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे तीन हजार एकशे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आहे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार पाचशे पाच रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आहे सहाशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे बावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आहे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे एकसष्ट रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे चोपडा. आवक आहे दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार आठशे ब्याण्णव रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे आर्वी. आवक आहे आठशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.